नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजा आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मित्रांनो, नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका संपल्या. देशात आणि विशेष करून राज्यात चमत्कारिक लागलेल्या निकालावरून सत्तापक्ष आणि विरोधकांमध्ये यश अपयशावरून खमंग चर्चा सुरू झाल्या आहेत. गेल्या 10 वर्षापासून राज्यातच नव्हे देशात काँग्रेसची स्थिती खालच्या स्तराला आली. भाजप तर काँग्रेसमुक्त भारतचा नारा देता देता थकत नव्हते. राज्यात सन 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला राज्यात केवळ एक जागा मिळाली होती. अशा दयनीय अवस्थेत असलेल्या काँग्रेस पक्षाची अध्यक्षपदाची धुरा साकोलीचे आमदार नाना पटोले यांच्याकडे पक्ष नेतृत्वाने सोपवली. त्यावेळी अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. मात्र मुळातच खुर्चीसाठी नाही तर जनतेच्या न्याय्य हक्काची लढाई लढण्याच्या मनस्थितीत असलेले नाना पटोले यांनी रात्रंदिवस एक करून अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला आणि राज्यात काँग्रेसचे वातावरण निर्माण केले. राज्यातील कानाकोपऱ्यात असलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांना भेटून त्यांना विश्वास दिला, ऊर्जा निर्माण केली. मधल्या काळात शिक्षक पदवीधर असो की पुण्याच्या कसब्याची पोटनिवडणूक असो, काँग्रेसने या जागा जिंकल्या, आमदार निवडून आणले. ग्रामपंचायती असो की बाजार समितीच्या निवडणुका असोत, त्यात काँग्रेसच्या विजयी उमेदवारांची संख्या वाढत गेली. काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी पार पाडताना कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन कामं करीत असताना त्यांचा रिझल्ट पण मिळू लागल्याने राज्यात काँग्रेसचे एक चांगले वातावरण निर्माण करण्यात नाना पटोले यांना यश आले. महाविकास आघाडी असल्याने काँग्रेस, शिवसेना, उबाठा तसेच राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्याशी जुळवून घेऊन लोकसभेत सर्व ताकद झोकून दिली. राज्यात केवळ एका जागावर असलेल्या काँग्रेसला यावेळी भोपळा मिळतो की काय असे टिंगल भाजपवाले करीत होते. मात्र कितीही आरोप झाले, संकट आली तरी तेवढ्याच ताकदीने पुढे जाण्याची जिद्द असलेल्या नाना पटोलेंनी आपल्या कुशल नेतृत्वाने राज्यात आपण केलेल्या पक्ष बांधणीमुळे आणि महाविकास आघाडीतील सहकार्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष राज्यातील क्रमांक 1चा पक्ष बनवला. नेहमीच चौथ्या क्रमांकावर असलेला काँग्रेस पक्ष महाराष्ट्रातील 13 जागांवर विजय होऊन 1 क्रमांकाचा पक्ष बनला. एवढेच नव्हे तर स्वतः भंडारा गोंदिया लोकसभेत उभे न राहता डॉक्टर प्रशांत पडोळे या नवख्या उमेदवाराला निवडणुकीच्या रिंगणात उभे केले. डमी उमेदवार म्हणून भाजप व मित्रपक्षांनी खूप ताशेरे ओढले. नव्हे तर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजी, गृहमंत्री अमित शहा, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस यासारखे दिग्गज नेते भाजपने प्रचारासाठी उतरविले. ते म्हणजे केवळ काँग्रेसच्या उमेदवाराला पाडण्यासाठी नव्हे तर नाना पटोले यांचा पानिपत करण्यासाठी. मात्र नाना पटोले यांच्या सूक्ष्म नियोजनामुळे आणि भंडारा गोंदिया जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलेल्या प्रामाणिक कामामुळे काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या रूपाने काँग्रेसने विजयश्री खेचून आणली.
पूर्व विदर्भातील 5 पैकी 4 जागा काँग्रेसने जिंकून आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. मागील विधानसभा निवडणुकीत नाना पटोले यांना पाडण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आले, मात्र जनतेने नाना पटोले यांनाच निवडून आमदार बनविले. आता लोकसभेसाठी भाजपचे प्रयत्न निष्फळ ठरले. त्यामुळे भंडारा गोंदियातच नव्हे तर संपूर्ण राज्यात सर्वाधिक 13 खासदार निवडून आणून खऱ्या अर्थानं नाना पटोले किंग मेकर ठरले आहेत. नानांचे पायगुणाने आता काँग्रेसला सुगीचे दिवस आले आहेत.